नाशिक जिल्ह्यातल्या डोंगरवाडी गावातल्या एका साध्या पण आनंदाने भरलेल्या घरात गणेश, मीनाक्षी आणि त्यांची दोन्ही मुले रोहन आणि वीर तसेच वृद्ध निर्मलाबाई राहत होत्या. त्या रविवारची सकाळ गावातली शांतता आणि शांत डोंगराळ परिसरात एक नवा उत्साह घेऊन आली होती. रोहन आणि वीर आईच्या मागे मागे धावत म्हणत होते, आई, आज चिकन करणं खूप दिवस झाले. मीनाक्षी त्यांच्या आनंदी आवाजावर हसली. गणेश खिशातून काही पैसे दिले आणि मीनाक्षी बाजारात गेली. सायंकाळी ती घरी आली तेव्हा घरभर मसाल्याचा वास पसरला होता. वीर अंगणात चेंडू खेळत होता, रोहन निर्मलाबाईंना पाणी देत होता आणि गणेश चुलीजवळ बसून दिवसभराचा थकवा काढत होता. त्या घरात एक वेगळी शांतता होती, जी नंतर रात्री तुकडे तुकडे होणार होती हे कोणालाच माहीत नव्हतं. रात्री जेवण वाढलं, भात, पोळ्या आणि मीनाक्षीने प्रेमाने केलेलं मसालेदार चिकन. रोहन खुश होऊन म्हणाला, आई, आज तर एकदम भारी झाले, अजून दे. वीरच्या चेहऱ्यावरही तितकाच आनंद होता. मीनाक्षीचं हृदय त्या क्षणी भरून आलं. जेवण झालं, मुलं गादीवर झोपली. गणेश बाहेर अंगणात बसला होता. मीनाक्षी घरातली भांडी धुत होती. निर्मलाबाई देवघरात बसून मंद दिव्याच्या प्रकाशात मंत्र म्हणत होत्या. डोंगरवाडीच्या आकाशात काळी तीव्र शांतता उतरली होती. त्याच शांततेत अचानक रोहन किंचित आवाज करत, पोट दुखतंय आई, आई म्हणाला. मीनाक्षी घाबरून धावत त्याच्याकडे गेली. काय झालं बाळा? रोहनच्या कपाळावर थंड घाम होता. तो पोट घट्ट धरून वेदनेने वाकत होता. आई, खूप दुखतंय, खूप. मीनाक्षीने पाणी आणलं, पण रोहनने पाण्याचा घोट घेतला आणि जोरात उलटी केली. मीनाक्षीच्या हातून पेला खाली पडला. तिचे हात थरथरू लागले. तितक्यात वीरही रडत उठला, आई, मलाही पोट दुखतंय, मला उलटी येतेय. गणेश धावत आला. दोन्ही मुलांचे शरीर गरम झाले होते, श्वास अडखळत होता. मीनाक्षी मुलांना धरून रडत होती, देवा, काय झालंय माझ्या पोरांना? पण काही क्षणात परिस्थिती आणखी भयानक झाली. रोहन पुन्हा वाकला आणि उलटी गडद लालसर रक्ताळलेली आली. मीनाक्षीच्या चेहऱ्यावर पांढरं पांढरं पडले. ती जागच्या जागी किंचाळली. गणेशाचं हृदय थांबलं. रोहनच्या उलटीत रक्त असल्याचं पाहून निर्मलाबाईंना धडपडत खोलीत येऊन दृश्य पाहिलं आणि थरथरू लागल्या. मुलं दोघाही तडफडत होती. घरात रडारड, किंकाळ्या, घबराट आणि त्या शांत रात्रीवर मृत्यूची सावली हळूहळू उतरू लागली होती. डोंगरवाडीच्या त्या काळोख्या रात्रीत मीनाक्षीचं छोटंसं घर अक्षरशः हादरत होतं. रोहन जमिनीवर बसलेला पोट पकडून तडफडत होता. वीर पलंगावर वाकडाच घडला होता. त्याचे छोटे हात थरथरत होते. मीनाक्षी दोघांना हातात घेत होती, पण तिचं स्वतःचं शरीर थरथरून उठत होतं. तिच्या आवाजात भीती, रडू आणि निराशा मिसळलेली होती. गणेशाला, काय होतंय रे हे? कधीच नव्हतं.
देवा, माझ्या पोरांना वाचव. गणेश मुलांना उभं करायचा प्रयत्न करत होता. चला चला, आपण बाहेर जाऊया, शेजाऱ्यांना बोलवू, काहीतरी करू. पण मुलांची पावलं थरथरत होती. वीर आईच्या मांडीवर चेहरा ठेवून कुरकुरत होता. आई, आई वाच, आई खूप दुखतंय, आई मला नको मरायला. ते ऐकून मीनाक्षीचा जीव हल्ला झाला. तिने त्याला जवळ धरून जोरात रडत म्हणाली, नको रे बाळा, नको. आई, आई इथेच आहे, मी आहे ना, काही होऊ देणार नाही. पण त्या क्षणी रोहनचं शरीर अचानक जोरात आकडल्यासारखं झालं. त्याचे हात हवेत उडत होते, पोटाचे स्नायू आक्रसत होते आणि चेहरा पांढरा झाला होता. गणेश, काहीतरी करा. रोहन बघ ना, आकडलाय. गणेश घाबरून त्याला धरायला गेला. रोहन, डोळे उघड बाळा, डोळे उघड. पण त्या क्षणी रोहनच्या शरीरातून प्रचंड जोराची उलटी बाहेर आली आणि ती उलटी गडद लाल चिखलासारखी भेसूर होती. मीनाक्षीने जागच्या जागी किंचाळी फोडली. देवास, हे काय आहे? रोहनच्या उलटीत रक्त आहे. माझा मुलगा रक्त उलटवतोय. निर्मलाबाई धडपडत आत आल्या. त्या दृश्याने त्यांचे पाय थरथरले, हातातला दिवा थरथरला आणि खाली पडला. वीरलही आता जोरात उलट्या सुरू झाल्या. पहिली उलटी साधी, दुसरी थोडी पिवळी आणि मग तिसरी उलटी लालसर गडद होत जाणारी. घराबाहेर कुत्रे भयानक आवाजात भुंकत होते. घराच्या भिंतींवर सावल्या हलत होत्या. त्या घरातल्या किंकाळ्या, रडण्याचा आवाज आणि मुलांची तडफड ऐकून रात्र आणखी काळी वाटत होती. गणेश वेड्यासारखा धावपळ करत म्हणाला, मी शेजाऱ्यांना बोलावतो, काहीतरी करायला हवं, यांना काहीतरी विषासारखं झालंय. मीनाक्षी दोन्ही मुलांना मिठीत घेऊन बसली होती. तिचे केस विस्कटले, डोळे लाल झाले, हात थरथरत होते. ती मुलांना थोपटत रडत ओरडू लागली, कोणी आहे का? वाचवा रे माझ्या पोरांना, वाचवा. देवा, माझ्या लेकरांचं काहीतरी कर. रोहनचा श्वास जड झाला होता. वीरचा आवाज मंद झाला. घरात सगळीकडे उलट्यांचा वास, रक्ताची लाली आणि निराशेची सावली दूरवर. शेजाऱ्यांना आवाज देऊन गणेश धावत होता. मीनाक्षी मुलांच्या चेहऱ्यावर हात ठेवून म्हणत होती, उठ रे रोहन, वीर उठ रे बाळा, मला सोडून जाऊ नका, मला सोडून जाऊ नका. त्या रात्री त्या तीन खोल्यांच्या आत मृत्यूची सावली जवळ, आणखी जवळ येत होती. डोंगरवाडीच्या त्या काळोख्या रात्रीत ॲम्ब्युलन्सचा आवाज जवळ येत होता, पण घरासमोर उभं असलेलं दृश्य जणू मृत्यूने आधीच निर्णय घेतला होता. साहेब अजूनही रोहनला हलवत म्हणत होते, बाळा उठ, उठ म्हणतोय मी, काहीतरी बोला. पण रोहनची मान बाजूला पडलेली, डोळे अर्धवट उघडे आणि शरीर शांत, इतकी शांत की त्या शांततेत मृत्यूचा आवाजही ऐकायला येत होता. मीनाक्षी कोसळली. ती मुलाच्या छातीवर हात ठेवून किंचळत होती, रोहन, माझा लेकरं कसं काय गेलं तू? माझा धाकटाच नव्हतास रे, माझा जीव होतास. गणेश तिला धरत होता, पण त्याचेच हात कापत होते. त्याच्या डोळ्यात पाणी, श्वास अडखळत होता.
तेवढ्यात वीरच्या हाताचा मऊसा उबदार स्पर्श जो गोविंदच्या हातात होता हळूहळू थंड व्हायला लागला. गोविंद घाबरून ओरडला, अरे वीरचं शरीर थंड होतंय, अरे श्वास कमी होत चाललाय, लवकर ॲम्ब्युलन्सकडे घेऊन चला. मीनाक्षी क्षणात वीरच्या दिशेने वळली. तिने रोहनचा निश्चल हात सोडून वीरला उचललं, त्याला घट्ट मिठी मारली. वीर उठ रे, माझ्या बाळा इथेच आहे, तू नाही गेलं पाहिजेस. पण वीरचं शरीर हलकं होत चाललं होतं. त्याचा श्वास कमी, मंद आणि प्रत्येक श्वास जाताना त्याची छाती हलकीशी उचंबडायची आणि पुन्हा शांत पडायची. ॲम्ब्युलन्स दरवाजापर्यंत पोचली. डॉक्टर उतरत म्हणाले, लवकर मुलांना इथे ठेवा. गणेश, साहेब, गोविंद सगळ्यांनी वीरला उचलून डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी वीरच्या चेहऱ्यावर मास्क लावला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा गंभीर भाव सर्व काही सांगत होता. मीनाक्षी थरथरत उभी. डॉक्टर बघा ना, वाचवा त्याला, माझा पोरगा आहे तो. डॉक्टरांनी हलक्या आवाजात सांगितलं, त्याची नाडी खूपच मंद आहे, आम्ही प्रयत्न करतो. पण मीनाक्षीने त्यांचं वाक्य फाडून टाकलं, नको मला काही पण, नको, माझ्या लेकराला वाचवा. डॉक्टरांनी शरीर दाबून औषधं देऊन प्रयत्न केले, पण काहीच फरक पडत नव्हता. आणि काही सेकंदांनी वीर श्वास घेण्याचा शेवटचा प्रयत्न करत आपलं शरीर हळूहळू शिथिल करत मीनाक्षीच्या कुशीतच थांबला. मीनाक्षीचा हृदयभेदक किंकाळीने डोंगरवाडीचा अंधार थरकापला. वीर, वीर नाही रे, माझा दुसरा बाळही गेलं, दोन्ही गेली माझी बाळं, देवास. तिच्या त्या किंकाळीत रात्रीचं आकाश फुटून पडल्यासारखं वाटलं, जणू गावातल्या प्रत्येक घराने श्वास रोखला. गणेश कोसळला. त्याचे हात डोक्यावर आकाशाकडे पाहून ओरडत होते, देवा, माझं घर का उद्ध्वस्त केलंस, का? निर्मलाबाई दोन पावलं चालल्या आणि सरळ जमिनीवर कोसळल्या. त्यांच्या छातीला वेदना होत होती, त्यांचा श्वास जड झाला. माझ्या नातवांना घेऊन गेलास, आता मलाही घेऊन जा रे देवा. काही क्षणात त्यांचाही श्वास थांबला. एका रात्रीत त्या घरातले तीन दिवे विझले. मीनाक्षी विकल होऊन वेड्यासारखी रडत होती. गणेश तिच्या बाजूला बसून स्वतःचा चेहरा मातीमध्ये लपवत रडत होता. डॉक्टरांनी सांगितलं, अन्नातून अत्यंत घातक बॅक्टेरियाची बाधा झालेली दिसते. तसं काही होतं तेव्हा जीव वाचवण्यासाठी वेळ फारच कमी असतो. डोंगरवाडी गावात बातमी वाऱ्यासारखी पसरली. सगळं गाव धावत आलं. सगळीकडे रडारड, सगळीकडे शांतता, सगळीकडे अश्रू. सकाळ झाली तेव्हा त्या घरात उरले होते फक्त थंडावलेली भांडी, अर्धवट राहिलेली पोळी, रक्ताळलेल्या उलट्यांचे डाग आणि तीन शांत पांढऱ्या सादरीखाली झोपलेली शरीरं. त्या रात्री डोंगरवाडीच्या एका घरातून प्रेम, हसू, संसार सर्व काही निघून गेलं. फक्त मीनाक्षी आणि गणेश उरले, रिकाम्या घरात रिकाम्या आयुष्याने झुंजत. कथा संपली. ही घटना डोंगरवाडीच्या त्या रात्रीच्या चुकीच्या जेवणामुळे एक संपूर्ण कुटुंब गिळून गेलं.